1 जानेवारी 2025 या दिवशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणी जामगा, केंद्र सुनेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील मुख्याध्यापक माननीय श्री बळीराम मोतीराम जाधव हे सेवानिवृत्त होत आहेत. या निमित्तानं तेथील सहशिक्षिका शेख अनम फातेमा निजाम आणि त्याचबरोबर त्यांचे वडील शेख निजाम गौंडगावकर यांनी त्यांच्या सन्मानार्थ हे गौरवपत्र लिहिलेलं आहे. हे गौरवपत्र त्यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त लिहिलेलं आहे. मी शेख निजाम गौंडगावकर आपल्यासमोर वाचन करत आहे. या व्यक्तिमत्वासाठी एक विचार समर्पित केला आहे आम्ही. तो विचार असा: अगर तुम उड़ नहीं सकते तो दौड़ो, अगर दौड़ नहीं सकते तो चलो, अगर तुम चल नहीं सकते तो रेंगो, पर निरंतर आगे बढ़ते रहो. अपनी सोच और दिशा बदलो, सफलता तुम्हारा स्वागत करेगी. हे विचार होतं मार्टिन ल्युथर किंग यांचं. मी गौरवपत्राला आता वाचनासाठी सुरुवात करतोय. माननीय प्रिय बळीराम मोतीराम जाधव, वडिलोपार्जित जेमतेम शेती, बंजारा समाजातील रीतीभाती, अर्थाने गरिबी, परंतु सन्मानाच्या चिरेबंदी वाड्यात मस्त जगती. पाच भावंड शिवाजी, माधव, बालाजी, सुभाष आणि संगीता यांच्या प्रेमळ गराड्यात साक्षात बळीराजाचा जन्म दिनांक 1 जानेवारी 1967 साली कष्टकरी आईवडील ताईबाई मोतीराम जाधव यांच्या पोटी गणा नाईक तांडा सावरगाव येथे झाला. लाडाने सर्वच त्यांना बळी म्हणत असत. कष्टकरी, कामकरी, मातीत राबणाऱ्यांचा राजा बळी आणि घरात राम नावाचा भक्तीचा बोलबाला. त्यामुळेच नवजात बालकाचं नाव ठेवलं बळीराम. लहानपणी खोडकर, युवावस्थेत मित्र जोडकर आणि तारुण्यात आल्यावर घरातील गरिबी, दारिद्र्य आणि प्रतिकूल परिस्थितीचा कान पिळला तेव्हा खऱ्या अर्थाने तो बळी ठरला. पुढे खडतर शिक्षणाचा दगडगोट्यांनी, काट्याकुट्यांनी भरलेल्या अग्निपथावर मार्गस्थ झाला आणि येथेच यशाचा मार्ग मोकळा झाला. म्हणूनच आईवडिलांचा आवडता, भावंडाचा चाहता बळी गावगाड्यात स्नेहांकित झाला. नदी, नाले, डोंगर, दर्याच्या अंगखांद्यावर लाडावलेला बळी मित्रपरिवार व सगळ्या सोयऱ्यातही मनजीत ठरला. जिंदगी खेलती भी उसी के साथ है जो खिलाड़ी बेहतरीन होता है. दर्द एक से है मगर हौसले सबके अलग है. कोई हताश होकर बिखर जाता है तो कोई संघर्ष करके निखर जाता है. बळी जी, आप भी वो कोहिनूर हो जो सदा चमकता भी है और दूसरों को प्रकाशित भी करता है. अशा व्यक्तिमत्वासाठी वॉल्ट विटमन असा म्हणतो, "Keep your face always towards the sunshine and shadows will fall behind you." तांड्यात शाळा नाही, दुसऱ्या गावाला जायला वाट नाही, घरात अक्षरांचा वनवास, परंतु बाळ बळीचा शिक्षणासाठी अट्ठास. आयुष्य काट्याकुट्यानी वेढलेलं, दगड मातीत गाडलेलं, तरीही बाळ अंकुराप्रमाणे डोकं वर करून ताट मानेने धडपडत राहिला. यशाचा मनोरा रचताना अनेकदा पडला, परंतु डगमगला नाही. वर्तमानाशी दोन हात करत भविष्याच्या नियोजनात कठोर परिश्रमाचा दिवा सतत तेवत ठेवला. म्हणूनच अख्खं आयुष्य पुनवेच्या रात्रीप्रमाणे उजळून निघालं. म्हणूनच MA B.Ed होऊन मुख्याध्यापक पदावरून आज ते निरोप घेत आहेत. परंतु हेही तितकंच खरं आहे. A teacher never really retires since their work lives on in the hearts of their students. प्रथम नेमणूक 17/9/1990 साली हिरापूर, सिंगोडा, तालुका किनवट येथे झाली.
घरात आनंदाचे वारे वाहत होते, तर आईवडिलांच्या हृदयात परमानंदाचे तुषार उडत होते. अशा अवस्थेत जयराम तांडा नागलगाव येथील प्रतिष्ठित दाम्पत्य शारदाबाई उल्हासराव पवार यांची सुकन्या संगीता सोबत दिनांक 19/5/1997 साली त्यांचा विवाह झाला. लवकरच त्यांच्या संसार वेलीवर अपेक्षा, मयूर आणि पियुष अशी तीन गोंडस मुलं जन्माला आली. अपेक्षा MA B.Ed, Mayur MBBS, तर छोटा पियुष इंजिनियर आहे. सर्वच कसं एकदम परफेक्ट. अशा वेळेला बळीरामाच्या ओठावर संत तुकारामाच्या ओळी प्रकटतात. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे, काय सांगो झाले काहीची या बाही, पुढे चाली नाही आवडीने, गर्भाचे आवडी मातेचा डोहळा, तेथेची जिव्हाळा तेथे बिंबे, तुका म्हणे तैसा ओतलासे ठसा, अनुभव सारीसा सुखा आला. दगडात फूल कोरायला आणि संस्कारात मूल घडवायला जे अपार कष्ट लागतात तेच संगीताबाई आणि बळीबानं केलं. नुसता मुलांचा सांभाळ नाही, तर त्यांनी केलेली आईवडिलांची सेवा इतरांना प्रेरणादायी आहे. <clears throat> आईच्या ममतेचा आणि वडिलांच्या क्षमतेचा अंदाज लावण्यात वेळ घालवण्यापेक्षा त्यांना प्रसन्न ठेवण्यातच चारही धाम प्रसन्न करून घेतल्यासारखं आहे, यावर त्यांची प्रचंड श्रद्धा आहे. म्हणून प्रत्येकाने आईवडिलांची काळजी घेतलीच पाहिजे, कारण वडील तुम्ही जिंकायचे म्हणून सतत हरत असतात आणि आई तुमच्या हरण्याला सतत जिंकणं समजत असते. आयुष्याची चक्रे फिरत गेली. सेवेची 34 वर्ष 4 महिने सरकन मागे फिरली. किनवट नंतर पेनूर, वाखरड, घोडज, बेरळी मार्गे सेवेची गाडी शिवनी जामगा येथे तालुका लोहा येथे विसावली, ती कधीच पुढे न जाण्यासाठी. दिनांक 1 जानेवारी 2025ला सरकारनं बिगुल वाजवलं आणि सरांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आजपासून प्राणप्रिय विद्यार्थ्यात प्रेमळ सहकार्यात हक्कानं मिसळता येणार नाही याचं दुःख अंतरी दाटून आलं आणि न कळत त्यांच्या संवेदना बोलत्या झाल्या.
पूर्वेचा सूर्य पश्चिमेला पोहोचला आहे. पूर्वेचा सूर्य पश्चिमेला पोहोचला आहे. संगतीनं आपल्या मीच भाग्यवान झालो आहे. असतील लाख चुका माझ्या, असतील लाख चुका माझ्या, विसर मात्र पडू देऊ नका. दीर्घ सहवास सुटत आहे, दीर्घ सहवास सुटत आहे, संवाद मात्र सुटू देऊ नका. धुलीसम अस्तित्व माझे, धुलीसम अस्तित्व माझे, जाणून मी स्वस्थ आहे. धुलीसम अस्तित्व माझे, जाणून मी स्वस्थ आहे. आज रंगलेल्या या मैफिलीत, आज रंगलेल्या या मैफिलीत तुमच्या सवे मी मस्त आहे, तुमच्या सवे मी मस्त आहे. असू द्या प्रेम जिव्हाळा शेवटच्या श्वासापर्यंत, असू द्या प्रेम जिव्हाळा शेवटच्या श्वासापर्यंत. यासाठीच मी तुमच्या समोर नतमस्तक आहे, यासाठीच मी तुमच्या समोर नतमस्तक आहे. या उभय दाम्पत्यांना आयु आरोग्य लाभो या सदिच्छासह, या सदिच्छासह धन्यवाद. शुभेच्छुक आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणी जामगा येथील सर्व शिक्षक, शिक्षिका, सर्व बांधव भगिनी आणि गावकरी आणि त्याचबरोबर आहे केंद्र सुनेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. हे लेखन केलेलं आहे शेख निजाम गौंडगावकर, प्रसिद्ध साहित्यिक तथा प्रबोधनात्मक व्याख्याता, सुपरवायझर कुसुमताई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सिडको, नांदेड. मोबाईल आहे 9130616145 आणि या लेखनास सहाय्य केलेलं आहे शेख अनम फातिमा, सहशिक्षिका, शिवनी जामगा या शाळेची. धन्यवाद, नमस्कार.